मित्रांनो, आपल्याला दिसत आहेत पिस्टनचे मालक ओमकार शेठ आणि पाठीमागे दिसतोय आपल्याला पिस्टन आणि सोन्या. आता बरेच जवान मुलं आहेत ना, तुमच्यासारखं बैलगाडा मालक होण्यासाठी प्रयत्न करत असतात की आम्हीही पिस्टनचे किंवा सोन्या आहे तुमच्या दावणीला तसे मालक व्हावे आणि सगळीकडे सगळ्यांना वाटावं की इंस्टाग्राम असेल, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे दिसावं. बराच स्ट्रगल केलाय तुम्ही आणि आत्ताही स्ट्रगल करत राहिलाय. हा पिस्टन घेतल्यापासून काय काय स्ट्रगल केला आणि काय काय अनुभव आला? कारण सगळ्यांना वाटते की तुम्ही असंच वर आला.
असं कधीच कोण वर येत नाही. वर यायचं म्हणजे लय कष्ट घ्यावं लागतं त्यात. आणि स्टार पाहिजे ना याच्यात, कोणत्या बी क्षेत्रात जायचं म्हणलं स्टार पाहिजे. स्टार शिवाय काय नाही. आणि मेहनत पाहिजे आणि एक आपला विश्वास पाहिजे. त्या क्षेत्रात गेलं तर काहीतरी करूनच बाहेर पडायचं. नाही तर उगाच जायचं 4 दिवस मैदानावर, नुसतं बैल घेऊन मार खायला लगे थांबायचं, तसं नाही. एकदा गेलं ना क्षेत्रात तर क्षेत्रात जायचं म्हणलं तर आधीच तयारी करून जायचं की आपण परत माघारी नाही फिरलो पाहिजे. असं आहे आमचं. आणि बापूंचे आशीर्वाद असल्यामुळे त्याच्यामुळं काही विषयच नाही. म्हणजे सातच बापूंची आहे, त्याच्यामुळं कधी कमतरता कधी कशाची पडली नाही. त्याच्यामुळं यश मिळत राहिलं, पुढं अजून गती वाढत राहिली. मागं फिरण्याचं कधी हेच नाही आलं आपल्या.
आता काय होतं, ज्यावेळेस टॉपला असतं का नाही त्यावेळेस आणि ज्यावेळेस बॅकफुटला जाता, दोन्ही अनुभव काय काय येतात?
दोन्ही अनुभव म्हणजे संघर्षाचा जो काळ असतो ना वाईट का, तो लय अनुभव देऊन जातो. चांगल्या काळात तर कसं दिवस चांगलेच असते सगळे, पण वाईट काळात जे अनुभव असतात ते अनुभव सगळे शिकून जातात. ते अनुभव म्हणजे ज्याला आपण आपलं म्हणतो ना तो कधी आपला नसतो मग त्यावेळेस. चांगलं शिकलो मी एवढ्या एवढ्या वर्षात. ज्याला आपण बऱ्याच वेळा बैल दिली किंवा ज्याला आपण चांगले संबंध म्हणतो, कोण नसतं. वाईट का आले ना, बैल कमी पळायचा थांबला की कोण जवळ येत नाही असे. त्यामुळं जोपर्यंत आपला बैल पळतो ना तोपर्यंत आपलं नाव करून घ्यायचं आणि काय असेल ते पुढचं आपलं आपण आपल्या ह्याने चालायचं. पळायचं थांबलं कोण नसतं कोणाचं.
आता ज्यावेळेस बैल पळतो, नावातच असतो, त्यावेळेस काय सांगचाल?
बैल नावात असतं त्यावेळेस काय मग आता स्टार फक्त फिरून नाही द्यायचे. स्टार महत्वाचे आहेत त्यात. मी सांगतो स्टार लय महत्वाचे आहेत. त्या स्टार फिरले की मग लवकर कधी स्टार मग उपजारा येईन का नाही येईल त्याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळं आधीच काय आपलं संयमाने खेळायचं. खेळ खेळताना कोणाला हरवण्यासाठी नाही खेळायचं. म्हणजे एक मी चांगलं शिकलोय, दुसऱ्याला हरवायला गेलं की आपलं काय ना काहीतरी टांगा पलटी वाढ होतच. तसं आहे. त्यामुळं खेळायला आपलं घेताना की हारजीत हे आहेच, कोण दुसऱ्याला जिंकण्यासाठी नाही, स्वतःला हे करण्यासाठीच यायचं इथे, जिंकायसाठी यायचं, दुसऱ्याला हरवण्यासाठी नाही यायचं.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं की हार जीत ही कायमच राहत असते, चढ उतार असते ती. पण या क्षेत्रात ज्यावेळेस स्वतः आपण जिंकण्यासाठी प्रयत्न करत असतो त्यावेळेस यश मिळतच जातं. दुसऱ्याची हार होण्यासाठी आपण हा खेळ खेळायचा नाही. असं जर सगळ्यांनी जर करत राहिलं ना तर या बैलगाडी क्षेत्रात जे चढ उतार आहेत ना किंवा मतभेद होते ते होणार नाहीत.
हो, आणि सगळ्यात दिवस बी बैल म्हणजे जे आता काय वाईट प्रसंग आहेत ते बी जरा बैलगाडीत चांगले दिवस आहेत त्याला, हे जर सगळ्यांनी चांगला विचार केला तर. म्हणजे काय होतं, प्रत्येकजण ज्याला त्याला आता चढ उतार चाललाय, म्हणजे कोण कोणा कमीच समजायला लेखायला नको म्हणते, त्याच्यामुळे जरा दुसरीकडे चालले चालले क्षेत्र आहे. हे कुठेतरी थांबल.
आता ज्यावेळेस स्ट्रगलचा काळ येतो त्यावेळेस काय काय टीम तुमची निर्णय घेते की बाबा हा निर्णय घेतला पाहिजे, त्यावेळेस कुठेतरी पहिल्या स्टेजला आपण जाईल?
बैल आता सगळ्यांचं म्हणणं होतं, आम्ही तर एक महिना बैल आम्ही थांबूनच ठेवला होता. बैलाचे पायाला जखम होती, दुखापत झाली. एक महिना पोरं म्हणजे पोरं नाही पळवायचं बैल. आज पोरं म्हणजे आज जरा ट्राय करून बघू एक मैदान, बघू काय करतोय काय नाही. आज एक महिन्यानंतर आज मोठं मैदान आहे मानाचं म्हणून आज बैल बाहेर काढला. जर अजून थांबवायची वेळ आली तर अजून पण थांबवणार बैल आम्ही. अजून एक महिना जोपर्यंत त्याची जखम कवर होत नाही, जोपर्यंत तो जाय त्याचं रिकवर होत नाही सगळं, तोपर्यंत बैल पिस्टन म्हणजे थांबवायचा आमच्या डोक्यात विचार आहे.
आता ज्यावेळेस टॉपचा बैल ज्यावेळेस असा कुठेतरी बॅकफुटला जात असतो ना त्यावेळेस बऱ्याच ट्रोल केलं जातं, असं होतंय का?
ट्रोल केलं जातात ना. ट्रोल म्हणजे मग काय होतं, आता असं मोठं मैदान असलं की आपल्याला बी मैदान यायचं तर असं दुसरा पिस्टन असेल तर म्हणजे हसत खेळत येतो मैदानावर, सोन्या बी असेल तरी वाटतं, पण असं आशा वाढत म्हणजे आपल्याला आज माहिती आहे की आपण बिना गुलाचं काही जाणार, ठीक आहे, हार जीत कधीतरी होत राहते, त्याचा विषय वेगळा, पण एक धाडस नाही येतो मैदानात की आपल्या बी हत्यार मोठं आहे आपलं म्हणजे टॉपचं, त्याच्यामुळे आपण कधी भिवून खेळत नाही, कधीच नाही. आजपर्यंत मी वाटत नाही कधी भिवून खेळलो. भिवून खेळायचं नाही, काय असेल ते डायरेक्ट रोखटोक.
आता ज्यावेळेस बैलाची कुठल्या ना कुठल्या कारणाने मित्रांनो स्पीड कमी येत असतं किंवा त्याचा आजार असेल, बऱ्याच गोष्टी असतात, त्यावेळेस पायऱ्याला अडचणी येतात का? कारण एवढा टॉपचा आज टॉप 5 म्हणला पिस्टनला बैल म्हणलं तरी चालेल.
नाही, त्याला तर कधी पायऱ्यांची अडचण येत नाही. म्हणजे याला आपण आपलं त्यांच्या वाईट काळात आपण ज्याचं गावचं मैदान आहे, काय असतात कारण त्यांना आपण ज्यावेळेस आपलं जवळचं म्हणतो ना, त्यांना आपण बैल देतो शब्दा खातर किंवा मानसिक खातर, त्यावेळेस त्यांना आपण बैल देत असतात त्यावेळेस आपला वाईट काळ असतो, त्यावेळेस त्यांचा बैल चांगला पळ असतो, त्यावेळेस ते आपले नसतात. हेच फक्त शिकून अनुभवलं गेला मला. मी ज्याला चांगल्या चांगल्यांना सगळ्यांना बैल दिले, ज्याला आपण बैल दिले त्याने आपल्याला कधी आपल्या वाईट काळात बैल माहीत होता आपल्याला दिले ना, एक दोन चार जण सोडले ना तर आपल्याला बऱ्याच जणांनी फसवले या शेतात.
त्यावेळेस काय शिकाय भेटतो?
हेच शिकायला भेटलं की कोण नाही कोणाचं, म्हणजे ज्यावेळेस आपला पडता काळ असतो ना त्यावेळेस आपल्या जवळचे असतं किंवा घरचे म्हणलं तरी आपल्यासोबत नसतात, आपलं आपल्या एकट्यालाच लढावं लागतं या क्षेत्रात. बैल फक्त बैल पाळला पाहिजे, बैल पाळला की सगळं साध्य आहे. फक्त बैल पाळला पाहिजे तुमचा, नाही तर काय नाही.
आता तो मुका प्राणी आहे मित्रांनो, चढ उतार कायम राहत असतात, मी मागाशी पण बोललो. पण ज्यावेळेस असे चढ उतार येतात त्यावेळेस नव्याने त्याच जोमात उतरण्यासाठी काय काय प्रयत्न चालू ठेवता?
ज्यावेळेस आपला पडतीचा काळ असतो आपलं, ज्यावेळेस आपलं काय ते त्यावेळेस आपण कधी बी एक थांबलेलं चांगलं. आपण आपली तयारी करायची. तो ज्यावेळेस आपल्याला वाटतं आपलं कुठेतरी काहीतरी कमी पडते, चुकते, तर आपण थांबलेलं कधी बी चांगलं. त्याला काय कमी पडते किंवा काय कुठे व्यायाम किंवा काय त्यासं आपण तिथं त्याची जागा भरून काढायची, मगच परत मैदानात उतरायचं. आज एवढी दोन दोन नंदी दावणीला पळतात चांगली टॉपमध्ये, ते काय असे सहजासहजी पळत नाही, त्यांच्या मागं कष्ट आहेत तेवढे. सारखा व्यायाम आहे आवता, त्याच्या मागं दोन माणसं आहेत कंटिन्यू मैदानात, एवढी पोरं सांभाळायचं सोपं काम नाही बैलगाडी पळवणं म्हणजे. आज एवढी मोठी बैल पळवायची कंटिन्यू मैदानात, त्याला आणि माग सपोर्ट सिस्टीम पाहिजे तेवढी. तिचं आमची सपोर्ट सिस्टीम म्हणजे जगदीश बापू शिंदे आणि बापू शेठ आंबेकर. म्हणजे आम्हाला त्यांचं कधी कमतरताच कधी काय पडून देत नाही आम्हाला, कंटिन्यू आम्हाला सोबतच आहेत. त्याच्या आम्हाला बी कधी कशाची भीती वाटत नाही. ते जरी आले नाही तरी त्यांचा हात आमच्या पाठीशी असतोच कायम. त्याच्यामुळे आम्ही मैदानात जाताना म्हणजे असं कधी वाटत नाही की बाबा ते आहेत किंवा असं नसं. त्यांचा आपल्याला माहिती आहे आपला सपोर्ट किती आहे त्यांचा मोठा आपल्या मागं.
म्हणजे जर वडीलधाऱ्या माणसाचा सपोर्ट किंवा जर हात पाठीची असेल तर तुम्ही काही करू शकताय.
हो, काही करू शकतो. त्यांचा हातचा सपोर्ट असेल तर काही शकतो, नाही तसं अशक्य आहे. तर त्यांचा हात नसेल तर मग हे जरा अशक्य आहे आमच्यासाठी. त्यांचा हात पाहिजे पाठीशी. ते ज्यावेळेस आपण थांबन त्यावेळेस आम्ही बी थांबल, असं आहे आमचं. जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत आम्ही कायम आहे.
आता तुम्ही व्यक्त झाला असं तुमच्याविषयी देखील असं घडायला लागलंय मित्रांनो. बैलगाडा क्षेत्र खरंच वेगळ्या वळणावर जायला लागलं. सर्वसामान्यांची काय अवस्था होत असेल?
सर्वसामान्यांची अवस्था काय मलाच काय कारण आता ज्या आता कधी कधी आपल्यालाच एक दोन महिना मार खाला तर आपलं असं डोकं चालत नाही, असं झोप लागत नाही, काय कारण का काय काय ना वर्ष वर्ष दोन दोन वर्ष गुलाल नाही, ती काय करायचं तेच मला विचार करत नाही. मैदानाचा खर्च काय थोडा नाही. आज आपणच बघतोय दोन मैदान आज इकडे यायचं म्हणलं तर आम्हाला सकाळी 2 वाजता उठायला लागते, 3 वाजता बैल बनून इकडे यायला लागते, तेव्हा इथं टायमिंगला 7 वाजता पोचते मैदानावर. त्याला खर्च आहे 4-5 हजार डिझेल लागते, सकाळचा नाश्ता आहे, दुपारी नाश्ता, संध्याकाळी जेवण आहे, मैदानातला खर्च आहे. म्हणजे हा खर्च किती होतोय हाच विचार तसा केला तर लय अवघड आहे. परत घरचा वेगळा कामधंदा सोडून माणूस मैदानात आहे. काय ना तर गुलाल नाही आपण म्हणजे कसं विचार करत असतो मी तेच विचार करते.
आता तुम्ही सांगितलं मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं, आता ज्यावेळेस यश भेटत होतं त्यावेळेस या गोष्टी सगळ्या जाणवलेल्या का?
हो, जाणवलं नाही गोष्टी. म्हणजे आपल्याला काय जाणं, आपलं का ज्याच्या काय आहे त्याचं ठीक आहे, त्याचा विषय सोडून आपल्या आहे मग आपण आपण उड्या मारू शकतो का, म्हणजे आपल्याला कशी कमी नाही म्हणून आपल्याला तेवढं माग बँक बॅलन्स येणं तेवढं आहे आपल्याला महिन्याला, त्यामुळे आपल्याला काय वाटत नाही. पण तरी बी आपल्याला कधी कधी वाटतं ना, आज दोन चार महिना मार खाल्ला तरी आपल्याला झोप लागत नाही, मस्तक चालत नाही घरी गेलं तर. मी कंटिन्यू ना, मी दुसरं म्हणजे मी माझ्या डोक्यात फक्त बैलांचा अभ्यास असतो या बैलाचाच, काय कुठं चुकलं, काय केलं, काय कराय पाहिजे नाही इथं, का गाडी आपण अशी गाडीने का मार खाल्लाय, मी कंटिन्यू त्याचाच अभ्यास करतो. जर फेरायला गेलो तरी आपला बैल आज इथं कमी पळाला किंवा तिथं चांगला आज बैल चांगला पळाला, एवढा अभ्यास करतो मी. म्हणजे कंटिन्यू बैल या दोघांचाच अभ्यास असतो माझ्या डोक्यात.
म्हणजे या क्षेत्रात कुठंतरी ज्यावेळेस यश येत नसतं त्यावेळेस थांबाय पण शिकलं पाहिजे.
थांबायला संयम ठेवला पाहिजे. थांबणं कधी बी चांगलं. मार खाते तरी बी आपण मैदानात जाते, मग त्याचा काय उपयोग नाही, त्याला काय त्याला तसं यश येत नाही. कुठं चुकतंय का चुकतंय, कशामुळे चुकतंय, आपण कुठंतरी त्याचा अभ्यास करा, कुठंतरी एक घरी फेरं टाका त्याला, काय नक्की काय चुकतंय, कुठं चुकतंय. आज मी एवढा बैल, एवढा मोठा बैल आहे, पण एक महिना थांबवला, म्हणजे थांबवायला लाग मला वेळ थांबवायची आला म्हणून थांबवला ना बैल, तसं का थांबवलं एवढा पाहता बैल माझा, काय ते त्याचं होतं म्हणूनच थांबवला होता मी बैल. सोन्या असेल एवढं काय आदतपणापासून टॉपला पळायचो, अजून टॉपला मी पळावतो. आहेत का कुणाला बैल? एका बैला मागं बैल नाहीत कुणाला, पण आपल्याला बैला मागं बैल आहे आपण, म्हणजे आपलं कष्ट बी आहे तेवढं पोरांचं हे आहेत आपलं, त्याच्यामुळं आपलं नशीब बी तेवढं चांगलं आहे आणि स्टार बी आहेत आपल्या, त्याच्यामुळे आपल्याला नाही कधी आपण फेल तर नाही गेलो, कधी नाही जाऊ शकत. तेवढा आपला अभ्यास बी लय आणि तेवढं आपलं लय म्हणजे ह्याच्यात लय मास्टर माइंड आहे आपण, काय बी कसा बी बैल घडू शकतो आपण. आणि बैल घेतले असे नाही की 10-10 15 50-50 लाखाचे बैल घेतले तर मग पळावतोय. पिस्टन 42,000 रुपयाचा 6 महिन्याचा बच्चा असताना घेतला आणि त्याला गाडावलं. सोनं एक वर्षाचा असताना आम्ही आणलाय, असं काय तो बाहेर जातात तिकडे त्यांच्या तिकडे, त्याला मी इकडे आणून सरळ पळावा शिकवलाय आणि टॉपमध्ये पळावतो त्याशिवाय. त्या आदतमध्ये चांगल्या चांगल्या गाड्या मोठ्या मैदानात राहिल्या ते चांगल्या मोठ्या पुसेगाव जी मोठी मानाची मैदान झाली एवढा सगळ्या मैदानात मी ठेवलाय त्याला. आदत असता की नाही, आता शिक दुसरा आहे ते.
मित्रांनो बघा, जवान आहेत ते, पण काय शिकाय भेटलं आपल्याला की कमी किमतीचा आज 42,000चा पिस्टन बैल आहे, पण आज महाराष्ट्रभर भले आत्ता त्याचा काळ पडताय, पण त्याचं ही नाव आहे ना आबाधित इतिहासात नोंद राहणार आहे की पिस्टन सारखं शरीर आणि त्याचा पळ. म्हणजे थोडक्यात आत्ताची पिढी आहे का नाही, तुम्ही पण नवीनच आहे, आम्ही सगळीच नवीन आहे आपण, पण कुठेतरी कमी किमतीतला बैल चांगला पारखून नंबरात नेला पाहिजे.
हो, पारखून म्हणजे उगाच 40-50 लाखाची बैल घेऊन पळवण्यापेक्षा जर एवढा बैल जर पळला तर ठीक, एवढे पैसे त्यापेक्षा आपलं बारीक वासरू घ्या, त्याला शिकवा, त्याला तयार करा, त्याचा त्याचा व्यायाम घ्या आणि मग मैदानात त्याला बाहेर काढा. तेव्हा कुठेतरी तुम्हाला बी यश येईल. म्हणजे आपल्याला बी कळतं की बाबा आलो तर टिकलो तर चांगलं, नाहीतर मग सोडून द्यायचा विषय. ह्याच याने वासरू घेऊनच तयार करा आणि मग यश येतात. बस बैल घ्यायचा, ते पाळा नाही पाळा मोकार घर पडायची काम आहे ते. आता घरावर कौल नाही राहायचं अशा नाही. कुणी असं किती मग मोठा माणूस असू दे, हे क्षेत्र तेवढं दिसतं तेवढं चांगलं नाही. चांगले चांगल्यांच्या घरावर कौल नाही राहिले बैलगाडी क्षेत्रावर. बरीच जण आहेत अशी जुनी जाणते.
आता प्रेक्षकांच्या भरपूर पिस्टन कुठनं अपेक्षा आहेत की तुम्ही त्याला पुन्हा एकदा त्याच स्टेजला न्यायचाला. कशी तयारी करताय आता?
ते काय थांबणाऱ्यातला पिस्टन नाही, त्याला असा तसा काही घडवलेला नाही. बारीक मोठपणातून मोठा एवढा टॉपमध्ये पळाला म्हणजे काय थांबणाऱ्यातला नाही. आणि त्याला आपण कधी असं थांबून देईन असं मला नाही वाटत. त्याच लेवलला मी परत नाही. आता आजची लेवल अजून पुढच्या महिन्यात अजून त्यापेक्षा बी चांगल्या जोशात बाहेर निघेल. म्हणजे अशी तयारीच करून मग येणार मैदानात येता येईल.
आता टॉपचा बैल आहे, पण तरी आत्ता पायऱ्याला अडचणी येतात का?
त्या बाई ह्यांना कधी पायऱ्यांना नाही अडचण आली बैलांची. जरी आली तरी आमच्या आम्ही 5 बैल आहेत, आम्ही पुढून पुढून आणतो गाड्या. तर कोरेगावला बी घरची सोन्याने गाडी आणतो, आम्ही पुढून पुढून गाड्या आणतो. पण पायऱ्याची नाही सहज कधी अडचण येत. तर ज्यांना आपण वाईट का जे आपले आपण त्यांना म्हणतो तेच तेवढाच विषय फक्त आज माझ्या डोक्यात आहे, तेवढाच एक मला चांगलं म्हणजे मला एवढ्या एका महिन्यात शिकलोय मी. ज्यावेळेस मग आपला बैल कुठेतरी कमी असतो त्यावेळेस फक्त त्यातून त्यावेळेस मला चांगला अनुभव दिला त्या लोकांनी की आपण ज्याला आपण आपलं मानतो, ज्याला आपण बैल दिली शब्दाखातर, ती आज आपल्या उपयोगी नाही पडली. एवढंच मला हे खंत वाटते त्याची. ठीक आहे, काय नाही, थोडंसं आपण थांबवायचं मग त्यावेळेस आपण पण तयारीने मग एक 2-3 नंबरचा बैल घेऊन आपण मैदानात बैल काढायचा. आपण त्यांना दाखवा, त्यांना आपण आपल्या मागं पळायला लावायचं. असं त्यांच्या मागं नाही 4 वेळा फोन करून त्यांच्या आम्हाला द्या, तसं नाही. गाड्या मारून मग आपल्या मागं ती पळली पाहिजे. त्यावेळेस त्यांना आपण त्यांचं उत्तर द्यायचं. ज्यावेळेस आपल्याला त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर, त्याच त्यांचं प्रश्नाचं उत्तर त्यांना द्यायचं त्यावेळेस.
मित्रांनो बघा, वादविवाद किंवा कुठल्या गोष्टी करून या गोष्टी करायच्या नाही. ज्यावेळेस आपला
तोंड बोलून चालत नाही, तोंड बोलून काय नाही. तुम्ही मी तेच केलंय. तोंड बोलून काय होत नाही, बैल पळाला पाहिजे तुमचा. बैल पळाला तर सगळं साध्य आहे. नुसतं तोंड बोलून काय होत नाही. तोंडाचे वापा उगं मोकार वाया घालून काय उपयोग नाही. बैल पळाला पाहिजे तुमचा, तवा कुठेतरी क्षेत्र आहे. नुसतं आपण तोंडाच्या वापा सोडायचं आणि काहीतरी हे सहज एवढं साध्य होत नाही नुसतं चालून.
मित्रांनो, आपण पिस्टनला शुभेच्छा करूया की त्याचं ते फॅन फॉलोविंग आहेत किंवा आत्ताची नवीन पिढी की पुन्हा एकदा त्याच जोमात तो पळेल आणि ओमकार शेठ आहेत ना त्यांच्या दावणीला अशीच त्याच्यागत चांगली बैलं घडत राहतील. धन्यवाद.